जय महाराष्ट्र. तर सकाळी दहा वाजेपासून तर आता दोन वाजलेले आहे. तर सायकल लोटत लोटत मी आता म्हणजे थोडक्यात पंधरा किलोमीटर लोटत आणलेली आहे. तर ही आपली सायकल इकडं. तर आम्ही एवढी हेल्प मागत होतो सर्वांना, हेल्प कोणीच केली नाही माझी. तर जे की आपल्या सायकलचं हे पार्ट पण तुटलेला आहे. तर आता जवळ आसपास दुकानीचे आलेलो होते, म्हणजे इथून पुढे दुकान आहे सायकल की तो तिथं जाऊन तुम्ही ते काम करून घ्यावा. तर आपण काम करून घेऊ. आणि स्वतःच म्हणजे एवढं आहे की हेल्प भेटत नाही तरी पण काहीतरी करून आपल्याला स्वतःला चालावं लागतं. हेल्प नाही भेटली तरी लोटत लोटत सायकल न्यावं लागते. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. सायकलचा सिमोन्याचा गिअर बॉक्स आहे तो आपण आता आपल्या सायकलला चेंज करणार आहे. इथं भाई आपले सायकल आता नीट करताय. तर त्यांनी आपली सायकलचं काम चालू केलेलं आहे. आता कालपासून फार वैताग आला होता सायकल लोटू लोटू, पण आता काम आता झाले चालू केलेलं आहे त्यांनी. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, जे की मी तिथं थांबलो होतो पाठीमागे तो बोर्ड आहे, त्यांनी आपल्या सायकलच्या पाठीमाग जय महाराष्ट्र नाव बघितलं आणि आपलं गावाचं नाव म्हणजे शिर्डी कोपरगाव बघितलं. ते भाऊ संभाजीनगर वरून आहे. तर फॅमिली सोबत ते चालले होते बद्रीनाथला ना, बद्रीनाथला चालले होते. तर सगळेजण आता सगळेजण व्हिडिओ बघता आपले, पण संभाजीनगर पर्यंत माझी व्हिडिओ पोहोचली म्हणजे मग महाराष्ट्राच्या बाहेर बी आणि सगळ्या ठिकाणी आपलं नाव गाजतंय. तर शेवट दोन शब्द काहीतरी बोलतील ते आपल्या यात्रेविषयी.
बस भाऊला बघून आणि भाऊच्या सायकल वरती जय महाराष्ट्र नाव ऐकून भाऊसाठी आम्ही थांबायला, भाऊला बोलण्यासाठी आम्ही थांबलो. तर एकदा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सगळे भाऊला फॉलो करा बरं.
आणि तुमच्या मराठी माणसाला बाहेरच्या राज्यामधून तर भेटतो सपोर्ट, पण महाराष्ट्रातून पण खूप सपोर्ट भेटतोय. तर असंच तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट करत चाला. शेवटला कमेंट मध्ये महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चार धाम सायकल यात्रा करत आहे. आज मला बेचाळीस दिवस झाले. इथं आपल्याला लोणी बुद्रुकचे श्री गणेश ट्रॅव्हल्स यात्रा भेटलेले आहे. तर ते काका आपल्याला काहीतरी त्यांच्या यात्रेविषयी दोन शब्द बोलतील.
आम्ही बद्रीनाथ धाम यात्रेकरता चालला असताना आम्हाला रस्त्यामध्ये सायकलवरती यात्रा करता असताना कंदे हे आपल्याला भेटलेले आहेत. आणि हे कोपरगाव आपल्या अहमदनगर आता बदललेलं नाव अहिल्यानगर मधून एक ते यात्रा करत असताना ते आपल्या परिसरात असल्यामुळे आमचा मराठी भाषेतून संभाषण एक झालं आणि त्यामुळे आम्हाला एक आपल्या परिसरातली व्यक्ती असल्यामुळे एक आपुलकीची भावना एक निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व जे आहोत गणेश यात्रा कंपनी लोणी बुद्रुक यांच्या वतीने आम्ही त्याचं प्रथमतः सर्व सर्वांच्या वतीने एक स्वागत करत आहोत आणि त्यांनी तसं त्याचं एक अभिनंदनही करत आहोत आणि पुढील यात्रेकरता त्याचे जे काही राहिलेले आहे त्याकरता आम्ही गणेश यात्रा कंपनीद्वारे एक शुभेच्छा व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव. आणि तुमच्या मराठी माणसाला असाच पुढे पुढे जाऊन सपोर्ट करत राहा. ओके. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो, जे की आपल्या सायकलचं टायर पंक्चर झालेलं आहे, तर बघू शकता इकडे दोन पंक्चर आहे, पहिलं पंक्चर आणि जे की दुसरं पंक्चर. तर आपण पंक्चर काढलेलं आहे. या भाईंनी आपल्याला खूप मदत केलेली आहे सायकलच्या बाबतीमध्ये, तर ते दोन शब्द बोलतील आपल्या सायकल बद्दल.
हर हर महादेव. जैसे भैया की ये साइकिल का पंचर हो जाएगा, दो पंचर निकले इसमें, क्योंकि अंधेरा बहुत हो चुका है, बारिश का मौसम हो गया है, भैया को बहुत टाइम लग रहा था, इसलिए हमने भैया की हेल्प करी। भैया को सपोर्ट करो, जहाँ भी जो भी साइकिल वाले मिलते हैं उन्हें सपोर्ट रखो, बहुत मेहनती होते हैं। हर हर महादेव.
जय महाराष्ट्र. तर ते हिंदीमध्ये काय बोलले असन तर मला कमेंट करून सांगा आणि शेवटला बोला कमेंट मध्ये हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर आपल्या सायकलचं जे की शिफ्टर तुटलं होतं ते आपण ह्या सायकलचं काढून आपल्या ह्या सायकलला लावलेलं आहे. तर जे ते काम केलेलं आहे ह्या भाऊंनी केलेलं आहे. तर मी जरा एकटा असतो तर माझे खूप हाल झाले असते. आणि दुसरं काही नाही तर तिकडे दत्ता भाऊ बसलेले, त्यांनी सुद्धा अ, आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर भैया, कुछ बोलना चाहोगे दो शब्द?
जी भैया, हर हर महादेव. भैया, ये अब मेरे पास कल रात पहुंचे थे और ये बहुत परेशानी में थे, सारे बाजार में घूम चुके, लेकिन किसी ने आपकी इनकी साइकिल ठीक नहीं करी. लेकिन मैंने बोला कि आप नाइट रुको तो मैं मॉर्निंग में देखता हूँ. कोई बात नहीं, मैंने इनकी साइकिल बना दी. इसका गियर बक्सा पुरानी साइकिल कबाड़े में से लाया, फिर मैंने इनको उसमें इंस्टॉल करा गियर बक्से को. फिर भी मैंने इनकी गाड़ी अब जो साइकिल बना चुका हूँ. बाकी मेरे पास टाइम नहीं था, लेकिन समय निकाल के मैंने फिर भी इनकी साइकिल बनाई है.
आणि हे जे की गॅरेज आहे पाठीमागे, हे काय सायकलचं नाही, ते मोटरसायकलचं गॅरेज आहे. ह्याच्या समोर मोटरसायकली चार पाच आणि अजून इकडे आहे. या सगळ्या कामाला आलेल्या मोटरसायकली आहे, पण त्या मोटरसायकलींचं काम सोडून त्यांनी आपल्या सायकलचं काम करून दिलेलं आहे. तर त्यांचे आपण खूप मनापासून आभारी मानू. शेवटला बोला कमेंट मध्ये हर हर महादेव, जय महाराष्ट्र.